संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये, 4 wheeler, 2 wheeler parking, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुकच्या सरपंच आशा बाबासाहेब कुटे यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कारानं सन्मानित केलं गेलंय.
पुन्हा एकदा मनपूर्वक असाच साथ
माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे आणि पद्मश्री पोपटराव पवार यांच्या शुभ हस्ते सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित केलं गेलं.
पुढचा पुरस्कार
तर याप्रसंगी दानशूर व्यक्तिमत्व बाबासाहेब कुटे, मांडवे बुद्रुक गावचे उपसरपंच शब्बीर सय्यद, ॲडव्होकेट अमित धुळगंड, माजी उपसरपंच बुडनभाई शेख, ग्रामपंचायत सदस्य भास्कर बर्डे, सलीम शेख, जितेंद्र उमाप, भीमराज बाजकर, दत्तू बर्डे, बापू धुळगंड, शंकर बिडकर, नंदनवन उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष किरण उर्फ बापू धुळगंड, इंजिनियर प्रकाश धुळगंड, संतोष कुटे, अमोल बर्डे, अजय बिडकर, सुजित धुळगंड, दौलत माळी यांची हजेरी होती. ग्रामपंचायतीचा 17 महिन्यांचा कार्यकाळ पूर्ण होण्याच्या आधीच तब्बल 16.5 कोटींचा विविध विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून दिलाय आणि एक आदर्श निर्माण केलाय. 4000 लोकसंख्या असलेल्या मांडवे बुद्रुकच्या सरपंच आशा कुटे ह्या आदर्श सरपंच ठरल्यात. तर त्यांच्या मागे ग्रामविकास मंडळ मांडवे बुद्रुक संस्थापक बाबासाहेब कुटे आणि मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित धुळगंड यांची खंबीर साथ आहे. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
Narhari Ekhande.
Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.